नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 20 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 2351, सर्वसंद्र 2351 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4011, सर्वसंद्र 4531, जास्तीत जास्त 5051 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी 4576, सर्वसंद्र 5015, जास्तीत जास्त दर 5455 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5101, सर्वसंद्र 5101, जास्तीत जास्त दर 5101 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 17 क्विंटल, कमीत कमी 6300, सर्वसंद्र 6475, जास्तीत जास्त 6650 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 4276, सर्वसंद्र 4716, जास्तीत जास्त दर 5157 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 5701, सर्वसंद्र 6550, जास्तीत जास्त दर 7151 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन या ठिकाणी आवक 3046 क्विंटलची, कमीत कमी 4050, सरसंद्र 4373, जास्तीत जास्त दर 4695 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी, लातूर जिल्ह्यातील व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.